नमस्कार लोक संदेश न्यूज चॅनेल मध्ये आपल्या स्वागत आहे पाहावयात आजची विशेष बातमी मुख्यमंत्री अजित पवार यांनी अशी सूचना केली आहे की ज्या वर्षी रिकव्हरी कारखान्याची त्या वर्षीच एफ आर पी द्यावी त्याबद्दल आपलं मत काय खरं तर महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये जेव्हा सत्यवृत्ती त्यावेळी दोन हजार बावीस साली भारत सरकारने एक शासन निर्णय केलेला होता आणि तो शासन निर्णय असाच होता की ज्या वर्षाची रिकव्हरी असेल त्या रिकव्हरीच्या आधारानंच त्या वर्षाची एफ आर पी निश्चित करावी पण रिकवरी निश्चित करायला सीझन संपावा लागतो आणि अलीकडं साखर कारखाने बी हेवी आणि उसाच्या रसापासून इथेनॉल तयार करत असल्यामुळं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटनं सगळं ऑडिट करून तपासणी करायला अजून चार पाच महिने जातात म्हणजे जवळपास त्या वर्षाची रिकव्हरी निश्चित व्हायला एक वर्ष जातं म्हणजे शेतकऱ्याला एक वर्ष उशीरा एफ आर पीच पेमेंट मिळतंय म्हणून या गोष्टीला आक्षेप घेऊन मी दोन हजार बावीस साली मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती आणि मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारचे दोन हजार बावीसचा हा शासन निर्णय रद्दबातल केला आणि गेल्या अनेक वर्षापासून जी पद्धत चालू होती आता एफ आर पी आहे पूर्वी एस एम पी होती तशी ती सुद्धा एस एम पी मागच्या वर्षाच्या रिकोरीच्या आधारानंच निश्चित केली जायची तशीच परंपरा पुढं चालाव ठेवावी असा उच्च न्यायालयाचा आदेश होता परंतु राज्याचे अजित उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे ऐकायला तयार नाहीत त्यांनी पुन्हा एकदा सरकारवर दबाव आणून स्वतःच्याच अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आणि त्या समितीनं राज्याचं ऊस दर निश्चित करायचं धोरण ठरवायचा अधिकारासाठी म्हणून ती समिती स्थापन झाली आणि त्या समितीनं पुन्हा एकदा प्रयत्न तसा चालू केला आहे पण तो आम्ही आणून एक एकतर ही समितीच बेकायदेशीर आहे ऊस दर नियंत्रण अध्यादेश एकोणीसशे सहासष्ट नुसार ऊसाचा दर निश्चित करायचा अधिकार हा केंद्र सरकारनं सरकारचा आहे राज्य सरकारला तो अधिकार केंद्राने ना दिलेला नाही असा असताना बेकायदेशीरित्या एक समिती स्थापन होते आणि त्या समितीचे अध्यक्ष कोण तर अजितदादा भलेही राज्याचे उपमुख्यमंत्री असतील पण ते एका साखर कारखान्याचे चेअरमन सुद्धा आहेत म्हणजे ज्याने दर द्यायचा त्यांनीच समितीचं अध्यक्षपद घ्यायचं आणि त्या समितीमध्ये एकही शेतकरी नसावा याचा अर्थ सरळ सरळ शेतकऱ्यांच्यावर अन्याय करण्यासाठी ही समिती स्थापन झालेली आहे अगदी आमच्या शेतकऱ्यांच्या भाषेत बोलायचं झालं तर जे आमच्या घरावर दरोडा टाकणार आहेत तेच त्या दौडीचा तपासणी करणार असतील तर न्याय कधीच आम्हाला मिळणार नाही त्यामुळे ही आम्हाला समिती मान्य नाही आम्ही न्यायालयात जाऊ आम्ही आंदोलन करू दादाना बोडघ टेकायला लावू पण हे आम्ही मान्य करणार नाही